नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता बाजार समिती मंगळवेढा या ठिकाणी अवक एकशे तेवीस क्विंटल कमीत कमी दोनशे सरसंद्राय चौदाशे जास्तीत ज्या दर सतराशे रुपये क्विंटल बाजार समिती सोलापूर जाते लाल या ठिकाणी अवक आठ हजार चारशे सव्वीस क्विंटल कमीत कमी दर शंभर सरसंत्रा अकराशे रुपये क्विंटल या ठिकाणी आज जास्तीत ज्या दर एकवीसशे रुपये क्विंटल तर होत्या चे सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा वज्रभाव नवीन अलेसा आलतमाजी शेती या यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी